नमस्कार मित्रांनो, saral student portal म्हणजे इंटिग्रेटेड saral student पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, saral student portal जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे इंटिग्रेटेड झालेलं आहे युडायस प्लस आणि स्टुडंट पोर्टल सरलचं, तर याबाबत एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती, महत्त्वाची एक प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, saral student portal दोन हजार पंचवीस सव्वीस वर आपल्याला विद्यार्थ्यांच्या बाबतीत एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते कोणतं असणार आहे, कसं करायचं आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमो सहित आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इंटिग्रेटेड saral student portal दोन हजार पंचवीस सव्वीस पोर्टलवर विद्यार्थ्यांची ही माहिती करा लगेच अपडेट. संपूर्ण सविस्तर माहिती व डेमो जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. बघा, मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये स्टुडंट पोर्टल टाईप केल्याबरोबर हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. हे असणार आहे इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल जे आहे सरलचं, त्याचं लॉग इन पेज. तर या अगोदर सुद्धा आपण बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहेत. सुरुवातीपासून या पोर्टलवर ज्या काही अपडेट आलेले आहे ते संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. तर बघा, इथे शाळांसाठी महत्त्वाची सूचना असं लिहिलेलं आहे. ती सूचना परत एकदा आपण वाचून दोन हजार पंचवीस सव्वीस साठी saral plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी.
सत्र घेणार असेल.
तर बघा, ही सूचना आपण या अगोदर सुद्धा बघितलेली आहे. याला मी क्लोज करून घेणार आहे. क्लोज केल्यानंतर मित्रांनो बघा, इथे आपल्याला लॉग इन साठी हे जे पेज आहे हे उपलब्ध आहे. तर इथे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन कसं करायचं, यावर पहिल्यांदा लॉग इन करण्यासाठी काय करायचं होतं याचे सुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेले आहे. तर मी आता सरळ इथे लॉग इन करतो, त्यानंतर आपण बघणार आहोत नेमकं आपल्याला इथे काय करायचं.
लॉग इन आहे.
केल्यानंतर बघा, हे जे पोर्टल आहे हे इथे आपण लॉग इन झालेलो, आपली शाळा इथे लॉग इन झालेली आहे इंटिग्रेटेड saral student portal दोन हजार पंचवीस सव्वीस ला. तर इथे आपल्याला ही टॅब दिसणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस ची. आणि मित्रांनो, या पोर्टलची माहिती या अगोदर आपण दोन ते तीन व्हिडिओ बघितलेले आहे, याची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. इथे सुरुवातीला नेमकं काय करायचं होतं, लॉग इन करताना आपल्याला पासवर्ड वगैरे कसा चेंज करायचा होता याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. आता जी महत्वाची अपडेट आलेली आहे मित्रांनो, ती असणार आहे आपल्याला विद्यार्थ्याच्या संदर्भात इथे एक महत्वाचं काम करायचं आहे. तर ते कोणतं असणार आहे ते आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला करता येणार आहे आणि विद्यार्थ्यांच्या कास्टची संदर्भात अगदी महत्वाची ती अपडेट असणार आहे. तर बघा, इथे आपल्याला स्कूल डिटेलमध्ये आपली माहिती दिसणार आहे. इथे मुख्याध्यापकाचं नाव आपल्याला बदलवून घ्यायचं आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर अगदी मित्रांनो मोजके टॅब इथे असणार आहे आणि याची माहिती सुद्धा आपण ऑलरेडी जाणून घेतलेली होती मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, इथे ही जी दुसरी टॅब आहे स्टुडंट एंट्री म्हणून, इथे आपण क्लिक केल्यानंतर एक सब टॅब आपल्या समोर येणार आहे स्टुडंट डिटेल म्हणून, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, हा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे अशा पद्धतीचा. तर इथे आपल्याला एक एक वर्ग सिलेक्ट करून मित्रांनो तिथे विद्यार्थ्याची विद्यार्थ्याचा जो जातीचा संवर्ग आहे किंवा जी जात आहे, कास्ट आहे, ती आपल्याला तिथे अपडेट करून घ्यायची आहे. तर ती कशी करायची? तर बघा, इथे हा जो इंटरफेस आलेला आहे, इथे इथे सन जे आहे म्हणजे वर्ष जे आहे ते बाय डिफॉल्ट सिलेक्ट असणार आहे. इथून आपल्याला वर्ग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर स्ट्रीम not applicable असणार आहे आणि त्यानंतर डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इकडे गोचं जे बटन आहे यावर क्लिक करून आपल्याला गो करायचं आहे. तर बघा, मी एक एक वर्ग इथे सिलेक्ट करून आपल्याला दाखवणार आहे. तर इथे हा जो पहिला वर्ग आहे हा मी सिलेक्ट केला, डिव्हिजन मी सिलेक्ट करून घेतो आणि गो करून घेतो. गो केल्यानंतर इथे त्या वर्गाची माहिती येणार आहे अशा पद्धतीने. तर मित्रांनो आपल्याला इथे आपल्याला एकच काम करायचं आहे इथे. तर सर्व माहिती मी आपल्याला डिटेल सांगणार आहे. तर सुरुवातीला मित्रांनो इथे आपण विद्यार्थ्याची एंट्री करत होतो मागच्या वर्षी पर्यंत, तेव्हा आपल्याला एक स्टुडंट I D generate होत होता. परंतु आता या वर्षीपासून मित्रांनो इथे विद्यार्थ्याचे पेन नंबर जे आहे, जे आपल्याला युडायस प्लसमध्ये जनरेट होतात, ते सरळ इकडे इंटिग्रेटेड असल्यामुळे सरळ इकडे येणार आहे, ते आलेले आहे आपल्याला दिसत आहे. तर आता बघा, इकडे जर आपण आलो तर इथे फक्त आपल्याला या सेक्शनमध्ये इथे एक कास्टचं सेक्शन असणार आहे आणि यामध्ये आपल्याला एक एडिटचं ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे मित्रांनो इथे आपल्याला माहिती भरायची आहे. विद्यार्थ्यांच्या आधार संदर्भात सुद्धा आपल्याला काहीच करायचं नाही, कारण सर्व जे काही करायचं आहे मित्रांनो ते आपल्याला युडायस पोर्टलवर करायचं आहे. इथे फक्त आपल्याला ही जी कास्टची माहिती आहे ही आपल्याला इथे भरून घ्यायची आहे. तर यासाठी मित्रांनो बघा, तिथे आपल्याला एक एडिटचं बटन दिलेलं आहे. तर बघा, माझ्याकडे दोन विद्यार्थी आहेत, दोन विद्यार्थ्याची माहिती मी आपल्याला भरून दाखवणार आहे. इथे एडिटचं बटन आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याबरोबर त्याच्या खाली एक सब टॅब सिलेक्टचं आपल्यासमोर येणार आहे, यावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे संपूर्ण जी यादी आहे जातीची ती आपल्यासमोर येणार आहे आणि इथून आपल्याला संबंधित विद्यार्थ्याची जे काही जात आहे ती आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसं आता मित्रांनो माझ्याकडे हा हा जो विद्यार्थी हा गोंड संवर्गात येतो, तर यावर मी टिक करून घेतो. यावर टिक केल्याबरोबर बघा लगेच कास्ट अपडेटेड सक्सेसफुलीचा मेसेज आलेला आहे. याला सिम्पली मी ओके करून घेतो. त्या विद्यार्थ्याची बघा मित्रांनो आता इथे गोंड म्हणून आलेला आहे, म्हणजे त्याची कास्ट आपण अपडेट केलेली आहे. त्यानंतर बघा दुसरा विद्यार्थी यावर एडिट करतो, सिलेक्ट करतो आणि तिथून हा सुद्धा विद्यार्थी गोंडमध्येच येतो, तर त्यावर मी आता ती सिलेक्ट करून घेणार आहे इथून. तर मित्रांनो अगदी सहजपणे आपल्याला ही जी कामं आहे ही करता येणार आहे इथून आणि ही आपल्याला करून घ्यायचे आहे. तर बघा, हे सुद्धा मी सिलेक्ट करून घेतलं. कास्ट अपडेटेड सक्सेसफुली आलं, याला ओके करतो. दोन्ही विद्यार्थ्यांचे मित्रांनो अगदी सहजपणे झालेले आहे. आधार स्टेटस जर बघितलं तर व्हॅलिडेटेड आहे, कारण हे युडायस प्लस वरून ऑलरेडी इकडं होऊन आलेलं आहे. तर इथे बाकी आपल्याला काहीच करायचं नाही आहे. पेन नंबर इथे आलेले आहे. अगोदर स्टुडंट I D होते, आता तिथे पेन नंबर येणार आहे आणि बाकी सर्व माहिती भर भरूनच असणार आहे. फक्त आपल्याला ही जी कास्टची माहिती आहे ही आपल्याला विद्यार्थ्यांची भरून घ्यायची आहे. तर पहिल्या वर्गाचे झालेले आहे, आता दुसरा वर्ग माझ्याकडे नाही आहे. तिसऱ्या वर्गाचे मी सिलेक्ट करून घेतो. तिथे स्ट्रीम not applicable आहे, डिव्हिजन सिलेक्ट करून घेतो ए आणि गो करतो. तर आता इथे तिसऱ्या वर्गाचे आलेले आहे. तर बघा, इथे मी एका विद्यार्थ्याचं करून ठेवलेलं आहे ऑलरेडी. आपल्याला दिसत आहे दोन विद्यार्थी आहे आणि इकडे दुसरा जो विद्यार्थी आहे याचं मी सिलेक्ट करून घेतो. इथे गोंड जे आहे सर्व विद्यार्थी मित्रांनो, आमचा आदिवासी एरिया आहे, तर तिथे सर्व जे विद्यार्थी आहे ते गोंड या याच्यामध्ये येतात. तर तिथे पिक करून घेतलेलं आहे, हे सुद्धा सक्सेसफुली झालेलं आहे. दोनच विद्यार्थी होते. त्यानंतर चौथा वर्ग जो आहे सिलेक्ट करतो, डिव्हिजन सिलेक्ट करतोय आणि त्यानंतर इथे गो करतो. गो केल्यानंतर इथे बघा, या विद्यार्थ्याचं सुद्धा मी अगोदरच केलेलं होतं, त्यामुळे इथे ते दिसत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल जे आहे दोन हजार पंचवीस सव्वीसचं, यामध्ये फक्त आपल्याला हे महत्त्वाचं एक काम करायचं आहे. विद्यार्थ्यांची जे जात आहे ती आपल्याला तिथे अपडेट करून घ्यायची आहे. या पोर्टलवर मित्रांनो आपल्याला सर्व माहिती जी आहे ते इंटिग्रेटेड झालेली आहे. आपल्याला विद्यार्थ्याचे पेन नंबर वगैरे इकडे आलेले आहे सर्व, आणि जर नसन आले तर ते येणार आहे. आपल्याला इथे दुसरं काहीच करायचं नाही, फक्त सध्या तरी इथे आपल्याला विद्यार्थ्यांची जी कास्ट आहे, जी जात आहे ती आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. बाकीची जे काही अपडेट असेल, जे काही येणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर शेअर करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला इंटिग्रेटेड स्टुडंट पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस या पोर्टलवर आपल्याला विद्यार्थ्यांच्या संदर्भात हे जे महत्त्वाचं काम आहे, विद्यार्थ्यांची जे जात आहे ती आपल्याला अपडेट करून घ्यायची आहे. बाकी काहीच इथे करायचं नाही. सर्व माहिती युडायस पोर्टलवरून आपल्याला इकडे इंटिग्रेटेड होणार आहे. जसं आता पेन नंबर वगैरे इकडे आलेले आहे, स्टुडंट I D या वर्षीपासून इथे नसणार आहे. तर अजून काही जर अपडेट आली तर आपण ती व्हिडिओच्या माध्यमातून पुढे. सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.